पोलिसांचा टायगर कृष्णात पाटील आणि शाहूपुरी टीमचा गौरव कोल्हापूर शहराच्या शिरलेल्या बिबट्याचा यशस्वीरित्या सामना करून परिस्थिती हाताळल्याबद्दल मध्यपुरी पोलिस ठाण्याचे पोलीस, पोलीस निरीक्षक संतोष टोके अंमलदार कृष्णात पाटील यांच्यासह संपूर्ण टीमचा आज कोल्हापूर पोलिस दलाच्या वतीनं प्रशस्तीपत्र आणि रोख रक्कम देऊन गौरव करण्यात आला मंगळवारी अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ताराबाई पार्क परिसरातील महावितरण कार्यालयाजवळ असलेल्या मानवी वस्तीत बिबट्या शिरल्याने मोठी खळबळ उडाली घटनेची माहिती मिळताच शाहपुरी पोलीस निरीक्षक संतोष डोके हे पोलीस फौजफाट्यासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी पांगवत बिबट्याचा शोध सुरू असतानाच बिबट्याने पोलीस अंमलदार कृष्णा पाटील यांच्यावर अचानक हल्ला केला यावेळी पाटील यांनी मोठ्या धाडसाने हातातील काठी उगारून बिबट्याचा प्रतिकार केला या हल्ल्यात पाटील जखमी झाले असले तरी त्यांनी दाखवलेल्या शौर्यामुळे मोठा अनर्थ टळला प्रशासनासमोर बिबट्याला जिवंत पकडण्याचे मोठे आव्हान असताना शाहपुरी पोलिसांनी केलेली ही कामगिरी जिगरबाज ठरली पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते सत्कार या धाडसी कामगिरीबद्दल करण्यात आला पोलीस मुख्यालय आयोजित एका कार्यक्रमात पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते शाहपुरी पोलीस टीमचा गौरव करण्यात आला आहे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांचा वीस हजार रुपये रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला आहे पोलीस अंमलदार प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला पोलीस पाटील यांचा दलातील टायगर असा गौरवपूर्ण उल्लेख केला याशिवाय अंमलदार चंद्रशेखर लंबे सरदार दिंडे इंद्रजित भोसले आणि अरुण कारंडे यांनाही त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले या सत्कार सोहळ्याच्या सुरुवातीला गृह विभागाचे पोलीस उप अधीक्षक तानाजी सावंत यांनी स्वागत करत शाहूपुरी पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक केलं यावेळी पोलीस उप प्रिया पाटील या देखील उपस्थित होत्या दरम्यान नेमका कोठून शहरात आला याचा तपास शाहूपुरी पोलिसांकडून सुरू आहे याबाबत लवकरच माहिती देऊ असे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सांगितलं आहे अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा तसेच डब्ल्यू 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 डॉट लोकिरा न्यूज डॉट कॉमला भेट द्या धन्यवाद